अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, उद्या आहे दुर्गाष्टमी. उद्या 13 ऑगस्ट आणि दुर्गाष्टमी आहे. या श्रावण महिन्यात जसं आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा उपासना करत असतो, तसंच भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, त्याचप्रमाणे आपल्या गुरूंची, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आपण जशी सेवा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. बघा, हा श्रावण महिना खूप पवित्र आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त सेवा, उपासना, व्रत कराल तेवढं जास्तीत जास्त पुण्य तुमच्या पदरी पडत असतं, तेवढं जास्तीत जास्त फळ तुम्हाला मिळत असतं. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायला जमेल तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. ही एक सेवेची संधी आहे असं समजा आणि यामुळे जो काही आहे ना तो आपला सेवेचा बॅलन्स मागे पडणार आहे. आणि हा बॅलन्स आपल्याला जेव्हा आपल्यावर संकट येतं, कोणतंही दुःख येतं, अडचण येते, तेव्हा हा बॅलन्स आपल्याला कामी पडत असतो आणि तेव्हा ते संकट आपल्याला काहीही भासत नाही, त्या संकटाची कोणतीही झळ आपल्याला लागत नाही. बघा, तर इतकी या सेवांची ताकद असते आणि खरंच त्याचं फळ आपल्याला मिळतंच. आपली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही. तुम्ही कोणतीही सेवा करा, तुमची सेवा कधीही वाया जात नाही. त्याचं फळ तुम्हाला कुठे ना कुठे मिळतंच. फक्त ते फळ कधी कुठे कसं मिळेल ना, हे सगळं काही आपल्या स्वामींच्या हातामध्ये आहे आणि नक्कीच ते आपल्याला आपल्या सेवेचं फळ देत असतात योग्य वेळ आल्यावर. आता बघा, उद्या आहे दुर्गाष्टमी. जसं आपण महादेवांची, भगवान विष्णूंची, आपल्या गुरूंची सेवा करत आहोत, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. आणि कुलदेवीची सेवा तर आपल्याकडनं घडलीच पाहिजे. जेवढी गुरूंची सेवा करणं गरजेचं आहे तेवढीच गरजेचं म्हणजे आपल्या कुलदेवीची, कुलदेवाची सुद्धा सेवा करणं गरजेचं आहे. कारण की कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि तिची सेवा जर आपल्याकडनं घडली नाही तर आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तुम्ही अनुभव घेऊन बघा, जर तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडत नसेल तर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम्स येतील, त्यानंतर लग्न जमत नाहीये, वैवाहिक समस्या आहेत, पती पत्नीचं पटत नाही, घरात सततचे भांडणं कटकटी असतात, कोणतंच काम पूर्ण होत नाही, प्रत्येक कामात काही ना काही अडथळा येतो, कोणतंही काम यशस्वी होत नाही. आणि बघा, हे जे काही प्रॉब्लेम्स, ह्या ज्या काही अडचणी आपल्याला निर्माण होतात ते फक्त आणि फक्त आपल्या कुलदेवी सेवा घडत नसल्यामुळे. तुम्ही जेव्हापासून कुलदेवी सेवा सुरू करता ना तेव्हा तुमच्या जे अडलेली कामं आहेत ना ती आपोआप मार्गी लागायला लागतात. तुम्ही अनुभव घेऊन बघा, मी सुद्धा घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा अवश्य घेऊन बघा. कुलदेवी सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते, ती आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असते आणि तिची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. ती आपली आई आहे आणि आईला सुद्धा वाटतं की माझ्या लेकराने माझी आठवण काढावी, माझी सेवा करावी, म्हणूनच आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडलीच पाहिजे.
तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, म्हणजे तुळजाभवानी असेल किंवा महालक्ष्मी असेल किंवा रेणुका माता असेल किंवा सप्तशृंगी माता, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या काही सेवा सांगणार आहे त्या तुम्हाला उद्या करायच्या आहेत, तुमची कुलदेवी कोणतीही असली तरी. आता बघा, उद्या दुर्गाष्टमी आहे आणि इतका सुंदर योग आहे की उद्या मंगळवार सुद्धा आहे. मंगळवारी आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडणार आहे. मंगळवार आहे प्लस दुर्गाष्टमी आहे आणि अशा सुंदर योगावर आपल्याकडनं कुलदेवी सेवा घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. कोणतीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जमेल ती सेवा करा, पण सेवा घडली पाहिजे आणि याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळणार, तुमची सेवा वाया जाणार नाही, लक्षात घ्या. तर सेवा काय करायची आहे ते बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलदेवी सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला उद्या जमेल त्या वेळेत तुम्ही करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, तुमच्या यथाशक्तीनुसार. दुर्गा सप्तशती पाठ हा देव्या कवचमपासून ते क्षमापण स्तोत्र पूर्ण आपल्याला वाचायचा असतो आणि शक्यतो एका बैठकीत हा पाठ करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही खरंच अनुभव घेऊन बघा. तुम्ही जेवढे जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठ करता, आपल्या कुलदेवीची सेवा करता, तेवढे तुमचे कामं हे मार्गी लागायला लागतात. अडलेली कामे हे आपोआप मार्गी लागतात. तुम्हाला एक मार्ग मिळतो आपल्या तुमच्या दुःखातून, संकटातून तुमची कुलदेवी तुम्हाला सहज बाहेर काढत असते, लक्षात घ्या. तर दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा आहे. आता ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं जमणार नाही, ज्या महिलांना, त्यांनी ज्यांचे मुलं लहान असतील किंवा जॉब असेल, कुठलंही कारण असेल, कोणत्याही कारणामुळे तुम्हाला जर दुर्गा सप्तशती पाठ करणं जमत नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे किंवा तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं सिद्ध कुंजिका स्तोत्र तरी तुम्हाला PDF मिळून जाईल. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र एकदा म्हणायला 2 ते 3 मिनिटं लागतात. तुम्हाला ते 11 वेळेस म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करताना तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळत असतं, लक्षात घ्या. इतकं प्रभावी हे स्तोत्र आहे. जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं जमत नसेल तर तुम्हाला 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळेस जमत नसेल तर तुम्ही 5 वेळेस करा, 7 वेळेस करा, किमान एकदा तरी करा, पण आपल्याकडनं काही ना काही कुलदेवी सेवा उद्या घडलीच पाहिजे हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, जर तुम्हाला हेही जमत नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या 99 मंत्राचा जप करू शकता. ज्यांना या सगळ्या सेवा करणं शक्य असेल त्यांनी अवश्य कराव्या. जेवढ्या जास्तीत जास्त सेवा करतो ना तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे जर खरंच तुम्हाला वेळ असेल तुम्ही ह्या सगळ्या सेवा करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ, एक वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या 99 मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. ज्यांना बघा पाठ करायला जमणार नाही, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायला जमणार नाही, त्यांनी दिवसभर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हे नामस्मरण करायचं. आपल्या कुलदेवीची सगळ्यात तर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आपल्या कुलदेवीचा हा नवाणो मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. तुमची कुलदेवी कोणतीही असेल तरी तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवाणो मंत्राचा जप करू शकता. एक माळ करा, 3 माळ करा, 5 करा, 7 करा, 11 करा, तुमच्या यथाशक्तीनुसार ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवाणो मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता त्याच्यानंतरची सेवा अशी आहे की तुमच्याकडे जर देवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल तर किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा उद्या करू शकता. बघा, दुर्गाष्टमी आहे आणि अर्थात या सेवा आपल्याकडनं घडल्याच पाहिजे. काही ना काही तुमच्याकडनं बघा, आपल्या यथाशक्तीनुसार, मी नाही म्हणत की तुम्ही तुमचे कामधंदे सोडून वगैरे 2-2 3-3 तास सेवा करत बसा, पण बघा जर तुम्हाला खरंच वेळ मिळत असेल आपल्या कामातून वेळ काढून तर तुम्ही खरंच या सेवा करून बघा आणि तुम्ही यांचे अनुभव घेऊन बघा. या सेवांचे खरंच तुम्हाला इतके सुंदर सुंदर अनुभव होतील ना. बऱ्याच ताई दादा या श्रावण महिन्यामध्ये अनेक सेवा उपासना करत आहेत. आपल्या कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशती पाठ बऱ्याच ताई 14 पाठ करत आहेत. कोणी सत्यनारायण व्रत करत आहे, कोणी गुरुचरित्र पारायण करत आहे. आपापल्या यथाशक्तीनुसार आपण सेवा करत असतो. पण बघा, या सगळ्या सेवा करत असताना आपल्याकडनं कुलदेवीसुद्धा सेवा घडली पाहिजे, कारण ती आपली आई आहे. आणि जेव्हा आपण आपल्या आईची आठवण काढतो, तिची सेवा करत असतो ना, तेव्हा त्या आईचं कृपाछत्र आपल्या परिवारावर, आपल्यावर सदैव टिकून राहतं. म्हणून आपल्या आई भगवतीची सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे, लक्षात घ्या. कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः या मंत्रास तुम्ही जप करू शकता. 11 वेळेस करा, 108 वेळेस करा किंवा त्याच्यापेक्षाही तुम्ही जास्त केला तरी चालणार आहे. जेव्हा तुम्ही नमो नमः म्हणता तेव्हा तुम्हाला कुंकू अर्चन करायचं असतं. कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकवाने आपल्याला कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला, श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकवाने अंघोळ घालायची असते, त्याला कुंकुमार्चन म्हणतात. कुंकुमार्चन जेव्हा आपण करतो ना तेव्हा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, त्याचबरोबर आपल्याला आपलं सौभाग्य सुद्धा वाढत असतं, लक्षात घ्या. म्हणून कुंकुमार्चन करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अगदी तुम्ही 108 वेळेस ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नमो नमः या मंत्रात जप करत करत जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्यानंतर ज्यांच्याकडे श्रीसूक्त आहे, नित्यसेवेचं पुस्तक आहे, श्रीसूक्त म्हणत म्हणत पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. लक्ष्मी प्राप्तीची, त्वरित लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून म्हणणं, ही पण सेवा खूप प्रभावी आहे, तुम्ही ती सुद्धा करू शकता. या सगळ्या सेवा तुम्हाला जमतील तर अवश्य एक एक वेळेस का होईना पण करण्याचा प्रयत्न करा. नसतील जमत, याच्यापैकी तुम्हाला कोणतीही सेवा जमत असेल, जी कोणती सेवा जमत असेल ती तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. पण काही ना काही सेवा आपल्याकडनं कुलदेवीची घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन शोसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.